आपल्याला कोणी पाठवलेले पत्र किंवा पार्सल पोस्टमन घरी आणून देतो व आपल्याला पाठवायचे असेल तर पोस्ट कार्यालयामध्ये आपल्याला जावे लागते. परंतु टपाल खात्याने आता एक नवीन योजना सुरू केलेली आहे, ज्याद्वारे आपल्याला घर बसल्या पोस्टाच्या वेब पोर्टलवर पत्र अथवा पार्सलची नोंद करायची व त्याचे ऑनलाईन पैसे भरायचे. त्यानंतर पोस्टमन आपल्या घरी येऊन आपले पत्र अथवा पार्सल घेऊन जाईल. यामुळे पोस्ट कार्यालयाच्या रांगेत थांबायचा ताप आपला थोडाफार कमी होईल. टपाल विभागाने APT 2.0 अर्थात ॲडव्हान्स पोस्टल टेक्नॉलॉजी अंतर्गत ग्राहक पोर्टल सुविधा 4 ऑगस्टपासून सुरू केलेली आहे. या सुविधेअंतर्गत तुमचे पत्र किंवा पार्सलची पोस्टाच्या वेबसाईटवरून नोंदणी करायची. त्यानंतर पोस्टमन तुमच्या घरी येऊन तुमचे पत्र अथवा पार्सल घेऊन जाईल किंवा नोंदणीनंतर तुमचे पत्र अथवा पार्सल थेट पोस्टात जमा करायचे. जर तुमचे पार्सल 500 रुपयेपेक्षा कमी मूल्याचे असेल तर पोस्टमन फक्त 50 रुपये सेवा शुल्क आकारेल. 500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त मूल्याचे पार्सल असल्यास कोणतेही शुल्क नसेल. ही सुविधा सामान्य ग्राहकांसह व्यावसायिक, ई-कॉमर्स करणारे, बँका, पतसंस्था यांच्यासाठी अधिक उपयोगी ठरणार आहे. या पोर्टलद्वारे जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात 751 जणांनी नोंदणी करत पत्र पार्सल पाठवले, तर आज अखेर 13,052 लोकांनी या सुविधेचा लाभ घेतलेला आहे. पोस्टाच्या www.indiapost.gov.in या वेबसाईटवर जाऊन कस्टमर लाईन हा पर्याय निवडून पत्राची व पार्सलची नोंदणी करायची आहे. या साईटवर सामान्य ग्राहकांच्यासाठी गेस्ट लॉग इनचा पर्यायही उपलब्ध आहे व व्यावसायिकांच्यासाठी रजिस्टर लॉग इनचा पर्याय उपलब्ध आहे. गेस्ट लॉग इनमध्ये ग्राहक स्पीड पोस्टाद्वारे 35 किलोपर्यंतचे पार्सल पाठवू शकतात. तसेच स्पीड पोस्टचा दर 41 रुपयापासून सुरू होतो. रजिस्टर पार्सलमध्ये 20 किलोपर्यंतचे पार्सल पाठवू शकतो. रजिस्टर पार्सलचा दर 42 रुपयेपासून सुरू होतो. व्यावसायिकांच्यासाठी रजिस्टर कस्टम लॉग इनमध्ये स्पीड पोस्ट व बिझनेस पार्सल असे पर्याय आहेत. स्पीड पोस्टमध्ये 35 किलो व बिझनेस पार्सलमध्ये 2 किलोपर्यंतचे पार्सल आपण पाठवू शकतो. यामध्ये स्पीड पोस्टचा दर 41 रुपयापासून सुरू होतो व बिझनेस पार्सलचा दर 80 रुपयापासून सुरू होतो.
तसेच यामध्ये एकावेळी अनेक संख्येने पार्सल बुकिंग करता येऊ शकतात.